निसर्ग मित्र पनवेलने उत्साहात साजरा केला जागतिक पर्यावरण दिन. Raigad O V News नऊ, विजयकुमार जंगम. दरवर्षी पाच जून हा विश्वभर जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. या अनुषंगाने निसर्ग मित्र पनवेलने चिपळे पुलाजवळ नदीकिनारी, हरिग्राम रस्ता, आदई डोंगराच्या पायथ्याशी पनवेल येथे दोनशे दहा झाडे लावून जागतिक पर्यावरण दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. ह्यात पिंपळ, वड, शेंदूर, जांभूळ, कडुलिंब, रेन ट्री, करंजा व आंबा अशी औषधी आणि उपयोगी झाडे होती. याप्रसंगी डॉक्टर आशिष ठाकूर, सरपंच धनंजय पाटील, संजय कुमठेकर, विजय कोल्हे, प्रवीण देशपांडे, अरविंद मोरे, प्राध्यापक डो नीलिमा अरविंद मोरे, विजयकुमार पाटील, चंद्रकांत झुंजारराव, गणेश कुरघुडे, नंदा पाटील, अनिता वाघ, सुरेश घाडगे, सुरेश रिसबूड, आकाश ठाकूर, गणेश कडकडे, मनीष जयपाल, बालाजीराव, किशोर म्हात्रे, सुनील भूतानकर, स्मिता पेडणेकर, मंडळ अधिकारी सानिका पाटील, रसिला पाटील, वनक्षेत्रपाल गजानन पानपटे, वनपाल गाडगे, वनरक्षक प्रवीण जयस्वाल, मारुती मुंडे, रुपेश इंगोले आदी निसर्गप्रेमी उपस्थित होते. या सर्वांनी झाडे आणून आदई डोंगराच्या पायथ्याशी झाडे लावली. याप्रसंगी उपस्थितांनी आपल्या भावना व्यक्त करताना म्हटले की पर्यावरण संरक्षण ही प्रत्येक व्यक्ती आणि समुदायाची जबाबदारी आहे. प्रदूषण, हवामान बदल आणि जंगलतोड यासारख्या पर्यावरणीय समस्यांबाबत जागतिक पर्यावरण दिनी कृती महत्त्वाची आहे. या कृतीतून एक चांगला संदेश जाईल व इतर जन पण उद्युक्त होतील असा विश्वास दर्शविला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता डॉक्टर आशिष ठाकूर, सरपंच धनंजय पाटील, संजय कुमठेकर, विजय कोल्हे, प्रवीण देशपांडे यांनी अथक परिश्रम घेतले.
शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.
एक झाड एक मूल,
एक झाड एक मूल, एक फूल एक फूल.
एक फूल एक फूल, झाडे लावा झाडे जगवा,
झाडे लावा झाडे जगवा.
एक झाड एक फूल,
एक झाड एक फूल, एक फूल एक मूल.
एक फूल एक मूल, झाडे लावा झाडे जगवा,
झाडे लावा झाडे जगवा.
प्रदूषण सुंदर करा,
निसर्गाचे संवर्धन करा.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.